ड्रीम फाउंडेशन आणि जिजाऊ भाकरी केंद्राच्या वतीने अकरा जानेवारीपासून भाकरी बनवण्याची स्पर्धा आयोजित करण्यात आली आहे.
ड्रीम फाउंडेशन व जिजाऊ भाकरी केंद्रातर्फे क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, राजमाता जिजाऊ, स्वामी विवेकानंद यांची जयंती व युवा दिनाचं औचित्य साधून दिनांक अकरा आणि बारा जानेवारी रोजी राज्यस्तरीय भाकरी बनवण्याची स्पर्धा जुळे सोलापुरातील ड्रीम सभागृहात आयोजित करण्यात आली आहे, अशी माहिती संयोजिका संगीता भतगुणगी यांनी पत्रकार परिषदेत दिली. केवळ हाताने भाकरी बनवण्याची स्पर्धा आयोजित करण्यात आली असून यामध्ये सहभागी होणाऱ्या महिलांना पीठ, गॅस शेगडी, चूल आणि इतर साहित्य देण्यात येणार आहे. प्रथम विजेत्याला अकरा हजार रुपये, द्वितीय विजेत्याला सात हजार रुपये, तृतीय विजेत्याला पाच हजार, चतुर्थ विजेत्याला दोन हजार व पाचव्या क्रमांकाचं एक हजार रुपये बक्षीस तसंच सन्मानचिन्ह, प्रमाणपत्र आणि पूर्ण आहेर देऊन मान्यवरांच्या हस्ते गौरवण्यात येणार असल्याचं या पत्रकार परिषदेत सांगण्यात आलं. या बनवलेल्या भाकरी भारत विकास संगमतर्फे कलबुर्गी इथं आयोजित भारतीय संस्कृती उत्सवात मोफत देण्यात येणार आहेत.
त्यामध्ये एक महिलांना म्हणजे थोडक्यात सांगायचं तर बेकारीपासून ते म्हणजे मुक्ती, म्हणजे बेकरी आणि बेकारी जी आहे ती दोन्हीपासून मुक्ती म्हणून आपण भाकरीकडे वळतोय. त्याचा एक छोटासा प्रयत्न असा आहे की महिलांना म्हणजे ऑलरेडी महिला भाकरी करतातच घरी, पण ती स्पर्धात्मक रूपाने ती समोर आणावं म्हणून एक ड्रीम फाउंडेशनचा एक उद्देश आहे. ड्रीम फाउंडेशन जिजाऊ भाकरी केंद्र या दोघांच्या मार्फत अकरा व बारा जानेवारीला आपण एक स्पर्धा ठेवलेली आहे. त्याचा वेळ आहे तो पाच म्हणजे अकरा ते पाच या वेळेमध्ये आहे, पण दोन तासाचा स्लॉट असणार आहे. तर त्या ह्याच्यामध्ये सहभागधारक जे महिला येणार आहेत त्यांच्यासाठी एक म्हणजे हे असणार आहे स्फूर्ती, म्हणजे त्या भाकरी करतात घरी, त्याच्यातून काय त्यांना काय म्हणतात त्याला बक्षीस मिळत नाही किंवा वावा मिळत नाही, काहीच नाही. पण एक ड्रीम फाउंडेशनचा एक छोटासा उद्देश असा आहे की भाकरी केल्यानंतर देखील काहीतरी आहे बाबा, ते स्पर्धात्मकरित्या उतरवण्यासाठी.
या पत्रकार परिषदेस वैशाली गुंड, राजश्री लोकापुरे, मीनाक्षी बागलकोटी, निर्मला लातुरे, काशीनाथ भतगुणगी आदी उपस्थित होते.